काडी पहा ना.
काहीच नाही. ही पत्ती म्हणजे एकदम मोकळी प्लेन पत्ती झाली आपली.
प्लेन आहे एकदम.
त्या दिवशीपेक्षा प्लॉट अजून भारी दिसतोय.
मग म्हणजे या ज्या काड्या झाल्या ना, काड्या दिसतच नव्हत्या.
आत्ताशी कुठेतरी नॉर्मल थोडीशी कुठेतरी थ्रिपची प्रॉब्लेम दाखवत आहे.
हा, नवीन आता येतोय वरती काहीतरी ते.
एकदम नॉर्मल. एकदम नॉर्मल प्रमाणात काहीतरी थोडीशी. जे हे पहिले थ्रिपचे हे पानं सगळे मोकळे झाले पाहिजे.
एका झाडाला फुलकळी खूप लागली ना.
भरपूर लागते.
हे काय पूर्ण पांगलेलं आहे ना ते झाड.
हे 35 ते 40 दिवसामध्ये आपल्याला हे फुल खोडून घ्यावं लागतं, परत खालून फुटवा चालू करून द्यावं लागतं.
हा,
बरोबर.
नवीन.
हे असं समजा का 12 महिने चालू ठेवावं लागत असंच, 12 महिने कंटिन्यू.
हे काय खालून नवीन चालू झाली ना आताच.
आपल्याला फक्त हे सगळं दांडीवर भर द्यायची काम आहे एवढं.
थ्री रिझल्ट भारी आला तुम्हाला,
एक नंबर. त्याच्यामुळे ही पत्ती आपलं आज पाहिलं तुम्ही.
टिकून राहिली.
हो, नाही ते ही पावसाळ्यामध्ये सुद्धा थ्रिपचा एवढा अटॅक होता का उन्हाळ्यात प्लॉट होत्या का नाही याची गॅरंटी नव्हती.
गॅरंटी नाही, बरोबर.
हा ना, कस काढून घेतला होता पूर्ण झाडाचा.
आणि अजूनही याच्या पुढे गॅरंटी हो नाही नाही आमचंच नाही, सगळ्या गुलाबाचा प्रॉब्लेम होता, सगळ्या गुलाबाचा, कारण इतके थ्रिप्स वाढत का त्यांनी अटॅकच होत नाही आणि फुटवा होत नाही आणि ते पानं एकदम गोळा होईल तो काहीच नाही.
होतच नाही. झाडाचा ना जो ऍक्टिव्ह पाना झाडाचा तो येऊन देत नाही ते.
पूर्ण येऊन जातो.
आणि त्याच्यात उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणावर थ्रिप्स वाढत.
पूर्ण रस शोषून घेतो ते.
आणि आता आपल्याला या दिवसामध्ये सुद्धा व्यवस्थित, अजून पुढे तर काही अडचण येणार नाही.
येणारच नाही.
नाही नाही, आता पुढे अडचण नाही येणार एवढी. थंडीमध्ये एवढं आता थंडी आता मापच झाली, त्याच्यामुळे काही एवढा प्रॉब्लेम पण नाही.
शिवाय मी माल खोडील तर मला बा तुम्ही कसं आजच म्हणजे दुसरा दुसरा खोडा करेल मी तो 100-125 चालू आहे.
आजच पडलं का? किती निघालं ते? अच्छा.
आताची चौथा खोडा केला मी.